कुरुंदवाडचे मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्या संभाषणाची वादग्रस्त ध्वनिफीत प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी सर्वपक्षीय नेते आणि नागरिकांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना निवेदन देऊन गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत साखळी उपोषण सुरू राहणार असल्याचा इशारा दिला. मुख्याधिकारी चौहान यांच्या वादग्रस्त ध्वनिफिती प्रकरणी गेल्या आठ दिवसापासून कुरुंदवाड शहरामध्ये विविध आंदोलनं सर्वपक्षीय व नागरिकांच्या वतीनं करण्यात येत आहेत. पालकमंत्री हसन मुश्रीफ, जिल्हाधिकारी अमोल येडगे, माजी मंत्री सतेज पाटील यांना निवेदनं देण्यात आली आहेत. कुरुंदवाड पोलीस ठाण्याला आठ दिवसांपूर्वी संभाषणातून शहर व परिसरातील नागरिकांना अवमानकारक एकेरी उल्लेख करून अवमान केला आहे. या प्रकरणी मुख्याधिकारी चौहान यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली होती. अद्यापही गुन्हा दाखल न झाल्यानं सर्वपक्षीय नेते मंडळी आणि नागरिकांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर सोमवारी सकाळी अकरा वाजल्यापासून साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. ध्वनिक्षेपकाच्या माध्यमातून मुख्याधिकारी चव्हाण यांनी संपूर्ण शहराची अब्रू वेशीला टाकली आहे. अशा मुख्याधिकाऱ्यांच्यावर पोलीस प्रशासनानं कारवाई करावी अशी मागणी शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, राजू आवळे, दयानंद मालवेकर, बाबासाहेब सावगावे, सुनील कुरुंदवाडे, बबलू पवार आदींनी आपल्या भाषणातून केली. यावेळी साखळी उपोषणात पप्पू पाटील, तानाजी आलासे, संतोष नरके, इक्बाल बागवान, हर्षद बागवान, संदीप बिरणगे, आप्पासाहेब भोसले, बबलू पवार, सिकंदर सारवान, जितेंद्र साळुंखे, राजेंद्र बेले, अर्जुन पाटील, महावीर आवळे, बाळासाहेब दिवटे आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.